मायलो काही दिवसांसाठी आपल्याकडे राहायला येणार आहे.
खरंच? का बरं?
अरे तुला माहितीच आहे, तो कलाकार झालाय आणि त्याचं शहरात कुठेतरी प्रदर्शन आहे.
पण मग तू हा पसारा का आवरतोय? तो तर माझ्यापेक्षाही गबाळा आहे.
हो, ते बरोबर आहे, पण मला नीट आवरायलाच हवं, नाहीतर खूपच जास्त पसारा होईल. आलं लक्षात?
पण तो कधी पोहोचेल? कारण तो खूप खादाड आहे, त्यामुळे तो येण्याआधी मला चीज संपवलं पाहिजे.
येईलच तो इतक्यात.
म्हणजे माझं सगळं चीज गेलं तर?
हॅलो मित्रांनो, तुम्हाला दोघांना पाहून आनंद झाला.
हाय मायलो. अरे हा काय अवतार तुझा? त्याचा कचरा गाडीपेक्षा जास्त आवाज येतोय.
हे माझं नवीन रूप आहे मिरी, कलाकाराचं रूप.
मिरी, मायलो आता खूप प्रसिद्ध चित्रकार झालाय.
मिरी, मला थोडं चीज दे ना, मला भूक लागली आहे. धन्यवाद मिरी. अरे हे फार चविष्ट होतं, कुठून आणलंस? ए तेरी, ऐक ना, तुमच्याकडे कम्प्युटर आहे का? मला जरा काम आहे.
हो, तू सीडचा कम्प्युटर वापरू शकतोस. तो बाहेर गेलाय. चल मी तुला दाखवतो.
असं चालायचंच, निराश नाही व्हायचं. आपण नंतर काहीतरी खाऊ, ठीक आहे?
हम्म, हा तू वापरू शकतोस, पण मायलो तू काम कसं करणार आहेस? तुझा डेटाच नाहीये इथे आणि सीडचं ऑफिस सूट बिघडलंय.
अरे चिंता नको करू तिरी, मला फक्त इंटरनेट जोडणी आणि कम्प्युटरचीच गरज आहे.
असं आहे? याचा अर्थ तू फक्त फोटोज पाहणार किंवा फेसबुक वापरणार, बरोबर ना?
नाही मिरी, मी खरंच काम करणार आहे. हे बघ, मी जे वापरणार आहे त्याला वेब बेस्ड ॲप्लिकेशन म्हणतात.
हा, आता हे काय?
तुला माहीतच आहे, आपल्या कम्प्युटरवर ॲप्लिकेशन्स असतात. त्याच पद्धतीने वेब बेस्ड ॲप्लिकेशन हे सॉफ्टवेअर प्रोग्रॅम्स असतात जे इंटरनेटद्वारे वापरले जाऊ शकतात.
हा,
ते कसे चालतात नक्की?
तर असं होतं तिरी की ॲप्लिकेशन हे सर्व्हरवरच लिहिलं आणि चालवलं जातं. एकदा कम्प्युटर हा इंटरनेट सर्व्हरशी जोडला गेला की मग आपण ते ॲप्लिकेशन ब्राउझरचा वापर करून वापरू शकतो.
ते ठीक आहे, पण या सर्व कामांसाठी कम्प्युटर सक्षम असताना वेब बेस्ड ॲप्लिकेशन वापरण्याची गरज काय? हं?
त्यामागे बरीच कारणं आहेत. ह्या ठिकाणीच बघ ना, मी गुगल ॲप्स वापरतोय. यात गुगलतर्फे पुरवल्या जात असलेल्या वेब बेस्ड ॲप्लिकेशन्सचा समावेश आहे. ती मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेल आणि पॉवरपॉइंट यासारखेच कार्य करतात.
हो, पण वर्ड, एक्सेल आणि पॉवर पॉइंट सरसच आहेत. यात कसल्या कमी सुविधा आहेत?
हो, ते खरं आहे, पण मी सततच फिरतीवर असतो. त्यामुळे मी माझ्या कामाचा डेटा इथे ड्राईव्हवर ठेवतो आणि कुठल्याही कम्प्युटरवरून हा वापरू शकतो.
म्हणजे तुझा डेटा इंटरनेटवर साठवल्यामुळे तुला U S B flash drive किंवा सी डी असं काहीच बरोबर ठेवावं लागत नसेल.
अगदी बरोबर. आणि इतकंच नाही, काही जण मॅक, लिनक्स किंवा विंडोजच्या वेगवेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम्स वापरतात. माझ्या बाबतीत त्याने काहीच फरक पडत नाही, कारण माझ्या वेब बेस्ड ॲप्लिकेशनसाठी फक्त ब्राउझर आणि इंटरनेटची गरज असते.
बरं, पण सर्वच कामासाठी ॲप्लिकेशन्स असतात का? जसे चित्र काढणे, फोटो एडिटिंग वगैरे, आणि ती सुद्धा फुकट?
दुर्दैवानं नाही मिरी. चित्र काढणे, डिझायनिंग यासाठी अनेक सॉफ्टवेअर आहेत, पण फक्त मोजकीच फुकट आहेत, सर्व नाही. वेब बेस्ड ॲप्लिकेशन्स ही अजून नवीन आहेत आणि त्यामुळे काही थोड्याच कंपन्या अशा सुविधा पुरवतात. मिरी, आलं लक्षात?
अरे, हे तर खूपच भारी आहे रे. आणि जर कुठलंही नवीन तंत्रज्ञान आलं तर ते तुला लगेच वापरता येत असेल, नाही का?
नक्कीच. मिरी, एवढं सगळं काम करून मला परत भूक लागली आहे. तू ते मस्तवालं चीज मला परत आणून देऊ शकतोस?
मिरी, त्याला जरा चीज आणून दे ना. मला मायलो अजून काय शिकवतो ते बघायचंय.